हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याचदा काय होतं की आपल्याला ब्लाऊज शिलाईची आवड असते, पण शिलाई क्लास आपल्याला लावायला वेळ नसतो किंवा आपल्याला जमेल की नाही हे आपल्याला समजतच नाही. तर आज अगदी कुठलाही शिलाई क्लास न करता साध्या सोप्या पद्धतीने ब्लाऊजवरूनच मापे कशी घ्यायची हे आज आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी मी बघा एक वही घेतलेली आहे जी की आहे ही प्रॅक्टिकलसारखी बुक, एका साईडने कोरं आणि एका साईडने आपल्याला लिहिण्यासाठी आहे. तर मी तुम्हाला ह्याची डायग्रामसुद्धा काढून दाखवणार आहे की कसं घ्यायचं ते. त्या अगोदर आपण मापे आपल्याला काय काय लागणार आहेत ना ते घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं जे कुठलं ब्लाऊज तुम्हाला एकदम परफेक्ट येत असेल ते घ्यायचं आहे. आणि आता बघूया आपल्याला माप काय काय लागणार आहे. तर आपल्याला सगळ्यात अगोदर पूर्ण उंची, छाती, कंबर घेर, बाही, दंड, पुढचा गळा आणि मागचा गळा. तर अक्षर छोटं आहे पण मी तुम्हाला वाचून दाखवते की आपल्याला काय काय लागणार आहे. तर चला मग बघूया हे माप कसे घ्यायचे आहे ते. तर सर्वात अगोदर जे की ब्लाऊज तुम्हाला एकदम परफेक्ट येतं, एकदम व्यवस्थित येतं आहे ते ब्लाऊज सगळ्यात अगोदर तुम्हाला घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही त्याला इस्त्री करून सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून अगदीच परफेक्ट असं माप येईल, कुठेसुद्धा चुकणार नाही आणि शिवल्याच्या नंतर तुम्हाला वाटणार पण नाही हे किती छान असं ब्लाऊज हे तुम्ही स्वतः शिवून तयार केलेलं आहे. तर आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज. तर मापं सर्वांसाठी सेमच असणार आहेत. तर या ठिकाणी ब्लाऊज पूर्ण उलटं करून घ्यायचं आहे आणि आतून आपल्याला मापं घ्यायचे आहेत. तर बघा जी काही शोल्डरवरची शिलाई आहे तिथून आपल्याला हा खालीपर्यंत माप घ्यायचा आहे, जे की आहे पूर्ण उंची. तर याची पूर्ण उंची तेरा भरलेली आहे आणि आता आपण जिथं लिहून घेतलेलं आहे ना त्या ठिकाणी आपल्याला हे सर्व मापे टाकून घ्यायचे आहेत. तर आता काय करायचं, ब्लाऊज पलटी करून घ्यायचं आहे. आता जी काही लूकची वाढती बाजू असते ती सोडून द्यायची आणि ही जी काही हुकची बाजू असते त्या साईडने आपल्याला छातीचं माप या ठिकाणी घ्यायचं आहे. तर बघा असं ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ टेप दाखवते तशाच पद्धतीने आपल्याला अगदी ठेवायचं आहे आणि ब्लाऊज सरळ करून माप घ्यायचं आहे. तर बघा नऊ छाती आलेली आहे, हा चौथा भाग झाला म्हणजे नऊ चौक छत्तीस म्हणजे छत्तीस छातीचं हे आपलं ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने छातीचं माप आपण छत्तीस करून घेऊया. त्यानंतर आपल्याला कंबर घेर घ्यायचा आहे. तर बघू शकता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते आहे व्यवस्थितरित्या, जी काही वाढती आपली पट्टी आहे ती सोडून द्यायची आणि मग बाकीचं आपल्याला संपूर्ण माप या ठिकाणी घ्यायचं आहे. साधारण साडे एकतीस आपलं या ठिकाणी हे माप आलेलं आहे. म्हणजे तुम्ही असं पण धरू शकता, कंबर घेर जितका आला त्याच्यामध्ये तुम्ही पाच मिळवले की तुमचं छातीचं माप हे येतं. तर ते सुद्धा आपण लिहून घेऊया. आता आपल्याला लागणार आहे बाहीची उंची. तर बाही ही किती आहे त्या हिशोबाने आपल्याला घ्यायचं आहे. तर ह्या ब्लाऊजची बाही सहा आहे तर मी सहा लिहून घेत आहे.
आता पुढचं माप लागणार आहे दंड घेर. तर आपल्याला हा अर्धा अशा पद्धतीने घ्यायचा आहे. पूर्ण तुम्ही गोल आकार करून सुद्धा घेऊ शकता. तर त्याच्यानंतर आपल्याला अर्धच करावं लागतं, त्यामुळे दंड घेर आलेला आहे साडेसहा, तो सुद्धा लिहून घेऊ. आता घेऊया पुढचा गळा. तर पुढच्या साईडने आपल्याला माप घ्यायचं आहे अशा पद्धतीने गळ्याचं. पुढचा गळा आहे सहा आणि सोबतच मागचा गळासुद्धा आपण घेणार आहोत. तर हा सहाच आहे, पण थोडासा मला मोठा घ्यायचा आहे म्हणून मी सात असं घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपलं पूर्ण उंची, छाती, कंबर घेर, बाही, दंड, पुढचा गळा आणि मागचा गळा एवढे सगळं मापं टाकून झालेले आहेत. आता आपण पार्ट टूमध्ये बघणार आहोत याची डायग्राम कशी काढायची. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि समजला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.